आणि जर झालेलं नाही आहे, त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता, तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
हे राजकीय सुपाऱ्या घेतल्यासारखे डाव आहेत, हे नाही मिळालं ते मिळालं. तिथं गेल्या गेल्या का आरक्षण ठेवलेलं असतं का? आणि या बरं माझ्या जागेवर द्या मला आरक्षण आणून एका दिवसात. तुम्ही काय तर बोलून नाही चालत मग.
मराठा आरक्षण प्रश्नी महत्त्वाची भूमिका बजावणारे मनोज जरांगे पाटील आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात कलगीतुरा रंगल्याचं दिसून येतंय. आरक्षण मुद्द्यावरून राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर मनोज जरांगेंनी त्यांना आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर मराठा समाजानं विजयोत्सव साजरा केला, मग पुन्हा उपोषण कशासाठी असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगेंनी दोनदा उपोषण केलं, त्यानंतर अध्यादेश आला, त्यातून नेमकं काय मिळालं हे कुणालाच कळलेलं नाही. मात्र अध्यादेशानंतर विजयोत्सव साजरा होत असेल तर पुन्हा उपोषण कशासाठी हे समजण्यापलीकडचं आहे, असंही राज ठाकरे यांनी म्हटलंय.
त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला. काय विजय मिळाला, कोणता विजय, एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये, त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता, तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
यावर मनोज जरांगेंनी पलटवार केलाय. सरकारची सुपारी घेतल्यासारखं राज ठाकरेंनी वक्तव्य करू नये असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. काही जण सरकारच्या सुपाऱ्या घेऊन बोलतायत, ते आम्हाला विचारतायत मुंबईला जाऊन काय झालं, अशा शब्दात जरांगेंनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. मराठ्यांच्या पोरांनी यांच्या घोषणा दिल्यावर मग हे म्हणतात विजय झाला, काय मिळालं आणि काय नाही मिळालं हे घटना तज्ज्ञांना विचारून घ्या, असं जरांगे म्हणाले. तसंच मराठ्यात फूट पाडण्याचं तुमचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, असंही ते राज ठाकरेंना म्हणाले. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मी उपोषण करतोय, असं जरांगेंनी म्हटलं. गेल्या 75 वर्षात जो कायदा झाला नाही त्याच्यासाठी हा विजय झाला असल्याचा टोलाही त्यांनी राज ठाकरे यांना लगावलाय.
मग आम्ही मानत होतो ते बी आम्हाला कळायला लागलं. मग आता तुम्ही कोणाची सुपारी घेतात का काय आणि आम्हाला बोलता काय, ते नका शिकू आम्हाला. बघा म्हणा तुमचा उद्योग, मग जा मुंबईला. काय मिळालं ना तर गोरगरिबांना मिळालं, ज्याला काय अपेक्षा होती त्यांना काय नाही मिळालं. हां, आता हे राजकीय डाव आहेत, हे राजकीय सुपाऱ्या घेतल्यासारखे डाव आहेत, हे नाही मिळालं ते मिळालं. तिथं गेल्या गेल्या का आरक्षण ठेवलेलं असतं का? आणि या बरं माझ्या जागेवर द्या मला आरक्षण आणून एका दिवसात. तुम्ही काय तर बोलून नाही चालत मग. माझ्या जागेवर उभा राहा आणि तुम्ही आणा बरं जाऊन आरक्षण, आम्ही तुमच्या मागं उभा राहतो.